हे दाखले ही एक प्रक्रिया आहे जी दरवर्षी विद्यार्थ्यांना गरजेची असते आणि त्याच्याकरता शासनाने पुढाकार घ्यावा, तहसीलदारांनी पुढाकार घेतलेला आहे. एक चांगली योजना लोकांपर्यंत पोहोचते, नाहीतर याच दाखल्यांकरता आठ आठ दहा दहा दिवस खेटा टाकायला लागतात. ते न टाकता शासन आपल्या शासन आपण आणि आपणच शासन आहोत असं लोकांची भावना व्हायला पाहिजे. त्याच्याकरता आज दाखले वाटपाचा कार्यक्रम सन्मान्य तहसीलदारांनी सर्व खात्यांच्या योजनांचा इथे घेतला आहे, त्याच्याकरता त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि लोकांपर्यंत शासन पोहोचतंय याच्याकरता आनंद आहे.